मित्रांनो, हा माझा मित्र फारुख शेख. आम्ही दोघं दहावीला या एकत्र होतो. आज तो योगायोगाने हॉटेलमध्ये आम्ही आलतो चहा घेण्याकरता. आज तो भेटलेला आहे. आपण त्याच्याकडून मित्र काय असतं हे जाणून घेऊया. काय म्हणतोय बबलू?
काय बोलायचंय आता, बाळूसारखे आम्हाला क्लासमेट आणि त्यांच्यासारखे जे मित्र भेटलेत ना, ते आमचं भाग्यच म्हणायचं. अतिशय सगळ्या बाबतीत ते नेहमीच अग्रेसर असतात आणि त्यांच्या बरोबरीने आम्हाला सुद्धा ते नेहमी घेत राहतात. असे खूप सुंदर असा मित्र परिवार आहेत. दाखव हे सगळं.
मित्रांनो, पुणे ST डेपोला आपल्या PMT हा माझा मित्र आहे गणेश. त्याचं नाव आहे गणेश सुतार. काय गणेश, आज मित्र परिवार भेटलाय, काय सांगतोय?
हम्म. एकंदरीत सर्वांना भेटून खूप आनंद झाला आणि खूप दिवसानंतर भेटीनंतर ना म्हणजे एक वेगळीच एनर्जी निर्माण झाली मित्रपरिवार भेटल्यामुळे. खूप असेच आपण एकत्र राहणीच भेटत जात जाऊ.
की बघा, आम्हाला सगळ्यांना सारखं शेतायला चल म्हणलं तरी सारखं हसणार
आणि दूध पाजणार.
आणि दूध पाजणार अविनाश. अविनाश, काय मित्र?
आज मित्रांनो योगायोगाने आज बाळासो खोमणे, गणेश सुतार, त्याच्यानंतर अविनाश करे, ते आम्ही क्लासमेटच आणि अजून एक आमचे मित्र आहेत आमिर पठाण, ते योगायोगाने आज आमची इथं भेट झाली आणि अतिशय असं भेट झाल्यानंतरचं जे वातावरण असतं ते खरंच मित्रांनो म्हणजे ते एक शेअरिंग झालं पाहिजे, सगळे भेटले पाहिजेत आणि त्यातूनच पुढं म्हणजे एक चांगल्या प्रकारचे पण हे होत असतात. तर अशा प्रकारे खूप आनंद झाला. बाळू खोमणे असतील, गणेश सुतार, परत अविनाश असेल, सगळ्यांना भेटून अतिशय खूप आनंद झाला.
आपण आता एकत्र बऱ्याच दिवसांनी आल्यानंतर काय वेगळं अशी एनर्जी निर्माण होते?
नाही नाही, ते आता ती एनर्जी आपण दाखवू शकत नाही, परंतु एक आत्मविश्वासाचा एक विषय असेल किंवा मन प्रफुल्लित होण्याचा जो विषय असेल तो जो ह्यामध्ये आहे, एक मैत्रीमध्ये आहे, तो कुठेच नाहीये असं माझं एक मत आहे. आणि बरोबर आहे,
म्हणजे अशा बऱ्याच रील्स मध्ये म्हटलं जातं की घरातल्या नात्यापेक्षा मित्र बरा, त्याच्याविषयी काय वाटतं?
एक लक्षात ठेवा, म्हणजे माझा एक अनुभव असा आहे की मित्र म्हणजे एक हिरा असतो आणि भाऊ भाऊ म्हणजे सोनं असतं. एक वेळ कसं असतं, आपण सोन्याला पिघळू शकतो, भाऊ तयार होऊ शकतो, परंतु जो हिरा असतो त्या हिऱ्याला जर एक डाग लागला तर तो हिरा परत दुरुस्त होऊ शकत नाही. तर मी मित्रांना एक हिऱ्याची किमया देतो, हिऱ्यासारखं असतात ते मित्र म्हणजे, आणि ती नाते सांभाळणे किंवा त्या गोष्टी करणे खूप महत्वाचं असतं. म्हणून मित्र हे अनमोलच आहेत मित्रांनो.
नमस्कार.
नमस्ते.
काय गणेश, काय आज कुठं दौरा आहे?
आज बारामतीला निघालेलो आहे मित्रांसोबत. सोबत माझा मित्र सागर थोरात आहे, बाळासाहेब खोमणे आहेत. आज एकंदरीत काही कामानिमित्त आम्ही एकत्र निघालेलो आहोत बारामतीला आणि असंच एकत्र येऊन आम्ही प्रवासाचा पण मनमुराद आनंद घेत आहोत. निघालेलो एकाच्याच कामासाठी, पण निघालोय सर्वजण. म्हणजे ह्याला पण एक कारण आहे. जे काय असतील आपले सुखदुःख एकमेकाला शेअर करणे, प्रवासाचा आनंद घेत राहणे, बस असे जीवन जगत राहणे. मित्र असावेत.
पुण्याहून किती वाजता निघाला होता तुम्ही?
कधी?
आज पुण्याहून कधी आलाय?
पुण्यावरून काल आलो. आज सकाळच्याला सागरच्या कामानिमित्त निघालेलो बारामतीला. एकच म्हणते एकटं जाण्यात काही आपलं जावं, जे येतील आपले मित्र त्यांना सोबत घेऊन जावं. बरोबर सागर, मी, बाळू खोमणे, आम्ही तिघजण निघालेलो आहोत.
सागर, काय आज बारामतीला काम?
बारामतीला माझं जरा थोडस पर्सनल काम आहे, त्यासाठी निघालोय.
मग आजचं काय नियोजन? मित्र आपण एकत्र आलो, एक पुण्याहून आला, एक कोराळ्याहून आला, एक
काय ना, आता माळेगाव मध्ये चहा घेऊ ना.
चालते मित्रांनो, असंच जीवन जगत राहू, एकामेकाच्या सुखदुःखात सहवासात. आपण एकमेकाला भावांच्या नात्यांपेक्षा मित्रांचे नाते 100% आनंदाने जपूया, एवढंच बोलतो आणि थांबतो.